हॅलो.
हां बोला.
नमस्ते सर, मी धाराशिव जिल्हा उपाध्यक्ष बोलतोय प्रशिक्षणार्थी.
नमस्कार नमस्कार सर.
सर, खूप वेळा तुमचा नंबर घेण्याचा प्रयत्न केला, थोडंसं नंबर मिळाला नाही, थोडं उशिरा मिळाला.
हां बोला. हां. अच्छा.
आणि का परवा तुमचं काहीतरी 16 तारखेला आंदोलन, पवन भट सर आणि तुम्ही दिसलात मला त्या व्हिडिओमध्ये वगैरे.
हां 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 हां. हो सर, सर्व टीम होती आमची.
खूप खूप छान तुमचं, म्हणजे खूप छान टीमवर्क आहे.
हम्म, हम्म.
सगळ्यात जास्त मोठा महाराष्ट्रातला मोर्चा झालाय तुमचा, त्याबद्दल तुमचं अभिनंदन.
खूप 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 धन्यवाद सर.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे मी धाराशिव जिल्ह्यात पण सध्या कार्यरत आहे, म्हणजे काम पण करतोय शाळा सहाय्यक म्हणून.
हो, मी सर तुमचे जिल्हाध्यक्ष धनाजी हुकमते यांच्या कॉन्टॅक्टमध्ये आहे.
हो का?
हम्म, हम्म.
नाही, जरा त्यांचं थोडं मेडिकल प्रॉब्लेम आहे, त्यामुळं सध्या आम्ही ठाण्याचं नियोजन करतोय.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
तर 19 तारखेला ठाण्याला आमची धाराशिव संपूर्ण जिल्ह्यातली टीम येणार आहे. शक्य होईल तेवढे तळागाळातून जेवढ्यांना काही शक्य होईल दिवाळीच्या कामातून वेळ काढून संपूर्ण धाराशिव जिल्हा ठाणे येथे येणार आहे.
हम्म. हम्म, हम्म. सर, आमचा जिल्हा सुद्धा आम्ही तेच प्रयत्न म्हणजे आमचे चालू आहे.
आणि तुमच्या जिल्ह्याला पण मी आवाहन करू इच्छितो की तुम्ही पण या, आम्ही पण येतोय. आणि शासनाला आपली काय ते गरज आहे, त्यांनी ना जाणीव निर्माण करून द्यायची की प्रशिक्षणार्थी कितपत हे आहेत त्या ठिकाणी योग्य आहेत त्यात.
हा, ते जाणीव निर्माण करून द्यायची आहे सर आपल्याला. सर, मोर्चा, आमच्या मोर्चाचा एक विशेष सांगतो तुम्हाला सर.
हां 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 सर.
आम्ही जिल्हा कमिटी आमचे पवन भड सर यांच्या मार्गदर्शनाखाली सगळी टीम काम करत होती. आता
हो हो, पवन सरांचं तर मी खूप वेळा ऐकून आहे, त्यांना कॉल पण असतो.
प्रत्येकाचं नाव घेणं शक्य नाही सर, परंतु आमच्या एक रणरागिणी महिला भगिनी आहेत रीना पोहरकर, त्या स्वतः एकट्या गेल्या सर आणि स्वतः एकट्याच्या भरोशावर सर त्यांनी पोलीस प्रशासनाची परवानगी काढून आणली आणि संपूर्ण जिल्ह्यातील जे मोर्चाचे उपस्थित असणारे प्रशिक्षणार्थी आहेत त्यांना सुद्धा त्यांनी योग्य ते नियोजनासाठी फोन कॉल्स वगैरे सर्व काही केलं सर.
हां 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 हां.
म्हणजे एक आमच्या जिल्ह्यातल्या महिलाही सुद्धा कुठं कमी नाही आहेत.
ओके ओके. हां हां, बरोबर आहे.
हां, हे सुद्धा सांगणं आमचं कर्तव्य आहे सर.
ओके.
हां,
आणि तुमच्या टीमचं पण आणि तुमचं पण, त्या महिलांचं पण, सगळ्यांचं पुनश्च अभिनंदन. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपण तुकाराम बाबा आणि चाकूरकर साहेब यांच्या नेतृत्वाखाली 19 तारखेला मोठ्याला होणाऱ्या ज्या मोर्चा आहे त्याला मोठ्या प्रमाणात हजर राहू आणि एक काळी दिवाळी म्हणून शासनाच्या समोर निदर्शन करू, जेणेकरून आपल्याला आपले हक्क मिळून जातील, मिळून जाईल.
धन्यवाद सर. अच्छा. हं, हं. हक्काची भाकरी मिळणार सर. हो, धन्यवाद सर.
ओके
आम्ही त्याच दिशेने वाटचाल करतोय, सर्व आवाहन करतोय.
ओके ओके. आणि तुमची सर तब्येत काहीतरी खराब होती म्हणून असं कळालं होतं.
हा सर, तब्येतमुळेच सर मी थोडा आपल्यापासून थोडा दुरावलो होतो, परंतु माझ्या हातामधून जे व्हॉट्सअप वगैरे असते त्याचे सर्व संपूर्ण मेसेज महाराष्ट्र राज्यभर फिरत होते आणि कुठं जर चुकत असेल सर तर दुरुस्ती करावी किंवा त्याच्यामध्ये माफी करावी.
हा, नाही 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 असं हो, नाही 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 सर, जिथं कमी तिथं आम्ही, ज्या ठिकाणी तुम्ही कमी पडसाल त्या ठिकाणी आम्ही आहोत. फक्त तब्येतीची काळजी घ्या.
काही इश्यू नाही. हो हो.
सर सलामत तो पगडी 50.
खूप खूप धन्यवाद सर. आणि धनाजी हुकमते सरांना सुद्धा एक पुत्र प्राप्त झाल्याबद्दल त्यांना सुद्धा आमच्या जिल्ह्याकडून, पवन भड अध्यक्ष यांच्याकडून हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
ओके ओके,
आणि
धन्यवाद सर, सांगतो त्यांना.
ठाण्याला काहीतरी आपण घेऊनच येऊ याच अपेक्षेनं आम्ही मुंबईच्या दिशेने निघणार आहोत सर.
Okay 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 okay
आम्ही येतोय, तुम्ही पण या. हो, धन्यवाद सर.
okay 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 bye.